हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे सध्या ट्रेंडमध्ये असलेले हेवी पैंजण. नवीन म्हणजे लग्न झालेल्या बायका असतात किंवा नवरीला आपण हे असे हेवी पैंजण घालणं सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे. नॉर्मली आपण डेली यूजसाठी बारीक अशा डिझाईनचे पैंजण घालतो, पण लग्न कार्य असेल किंवा एखाद्या फंक्शनसाठी साडीवर असे हेवी पैंजण घातले तर ते पायाला खूप उठ शोभून दिसतात आणि खूप उठूनही दिसतात. साध्या पैंजणमध्ये कॉमनली अशा डिझाईन्स असतात, थोड्याफार व्हरायटी असतात, पण जर तुम्ही हेवी पैंजण घेणार असाल त्यामध्ये तुम्हाला एक से एक अशा खूप व्हरायटीज भेटतात. त्यामध्ये मीना भरलेल्या अशा कलरफुल डिझाईन देखील भेटतात किंवा साखळीच्या अशा डिझाईन देखील भेटतात. बऱ्याचशा डिझाईन यात असतात आणि त्या हेवी असतात त्या, आणि जेव्हा तुम्ही पायात त्यांना घालता तर पूर्ण पाय भरलेला दिसतो आणि त्यामुळे खूप भारी दिसतं. तुम्ही को कोणीही लगेच अट्रॅक्ट होतं आणि विचारतं. त्यामुळे हा पैंजणला खूप सध्या खूप मागणी आहे आणि लग्न कार्यामध्ये तर यांना खूपच जास्त मागणी आहे. त्यामुळे तुम्हीही यातली डिझाईन ट्राय करू शकता. आणि असं नाही आहे की फक्त चांदीमध्येच, नॉर्मली ज्या आपण घेतो दीड दोनशे रुपयापर्यंत त्यातही ह्या व्हरायटीज अवेलेबल आहे. मग काय हरकत आहे ना कधीतरी अशा डिझाईन्सच्या पैंजण घालायला, तर नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.